काय गणेशजी शूटच काढत बसता काय हो? तर मी निघालेली आहे हॉस्पिटलला, तयारी वगैरे झालेली आहे, टिफिन घेतलेला आहे कारण हॉस्पिटलमध्ये थांबायचं आहे. मनीषा आणि स्वरा घरी आहे. स्वरा
पप्पा तुला त्रास काऊन देते मम्मी?
काय झालं बेटा?
पप्पा काऊन त्रास देते?
पप्पा त्रास देतात मला?
हा.
तुला कोणी सांगितलं बाबू?
मला मम पप्पानं म्हणलं की आजीनं आणि
Hello friends, welcome back to my channel Mohini ki duniya. कशी आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे, मुलं जे बघतात ना तेच त्यांच्या म्हणजे मनावर बिंबल्या जाते. मी स्वराजला काही शिकवत नसते तरीसुद्धा स्वराजला कळतं की माझ्या मम्मीला पप्पा त्रास देतात किंवा हे होते ते होते आणि आपल्यासोबत पप्पा राहत नाही. मला सुद्धा वाटते की त्याचे पप्पा त्याला भेटले पाहिजे, त्याच्यासोबत राहिले पाहिजे, त्यांना प्रेम दिलं पाहिजे. परंतु तो त्या व्यक्ती त्या लायकीचा आहे का? किंवा तो पुण्यात असल्यावर सुद्धा कॉल करत नाही, मेसेज करत नाही आणि बस एकच असते, मला माझ्या मुलांना भेटायचं आहे, मला तुला पैसे द्यायचे आहेत, परंतु काही त्यातलं खरी गोष्ट नसते. तर welcome back to my channel Mohini ki duniya. तर इथं सकाळ झालेली होती आणि करागे वस्ती कर लक्ष्मी करमुले तू सरस्वती हा जो मंत्र आहे ना, सकाळी उठल्याबरोबर म्हटला पाहिजे. आधी मी रेग्युलर म्हणत होती, आता सकाळ झाली आणि स्वराजने विचारलेला आहे मला मोठा प्रश्न.
पप्पा तुला त्रास काऊन देते मम्मी?
काय झालं बेटा?
पप्पा काऊन त्रास देते?
पप्पा त्रास देतात मला?
हा.
तुला कोणी सांगितलं बाबू?
मला मम पप्पानं म्हणलं की आजीनं आणि म्हणलं की आजी मारते आहे. ते म्हटलं हे पप्पा काऊन असं मारलं?
हम्म.
म्हणलं होतं मी हे सर काय करू मी गणपती बाप्पाले म्हणलं आजी ना मला काय गोष्ट ऐकीन तर मग म्हणलं मन कसे असे होते ना.
तुला तुला पप्पा आवडतात की मम्मी आवडते बाबू?
मम्मी आवडते.
अच्छा, तुला पप्पाची आठवण येते?
हा. हा.
येते का?
हा.
मग तू पप्पासोबत बोलतो का?
हा बोलतो.
मग तुला पप्पा जवळ सोडून येऊ का मी?
नाही मम्मा, मला मम्मीची आठवण येते ना प्लीज.
का बरं? आताच तर तू बोला पप्पा जवळ जायचं आहे.
मम्मा म्हणलं होतं मी की काय करू.
अच्छा. हॅलो फ्रेंड्स, तर आता घरातली क्लिनिंग आटोपलेली आहे आणि आता जात आहो आम्ही, थोडंसं भाजीपाला वगैरे आणतो. आणि आता कचरा किती मोठा जमा झालेला आहे, कारण इथं गाडीच नाही येत बाबा, लय प्रॉब्लेम आहे इथं कचऱ्याचा. आणि पाणी पण घेऊन जायचं आहे, भाजीपाला पण आणायचा आहे. तर इथं मनीषा मॅडमने गाडी काढलेली आहे, अजून आंघोळी आमच्या बाकी आहे कारण कचरा फेकायचा होता म्हणून. बस कॅनेच्या पायाजवळ ठेवा लागेल. मागं बसू का त्याने? स्वराज मागं ये.
चला तर आता जेव जेवत आहो आम्ही. तांदळाची भाकर बघू शकता, मुंगाची भाजी, कढी केलेली आहे गरम गरम मनीषा मॅडमनं. सुगरण आहे म्हणते स्वयंपाकात सुगरण. बघा कढी खायची लय इच्छा होत होती, गरम गरम कढी. हे बघा, आणि पोळ्या पण केलेल्या आहेत. तर या तुम्ही पण जेवण करायला. स्वराज करत आहे जेवण. है ना पिल्लू, कशी झाली कढी? एक नंबर म्हण.
एक नाही झाली.
एक नाही झाली, दोन झाली.
स्वराजला कोणीही काही काहीही शिकवलेलं नव्हतं, परंतु तो त्याच्या मनाने बोलते. आणि तीन चार दिवस झाले मैत्रिणीचं ऑपरेशन झालेलं होतं, त्याच्यामुळे मी तिच्यासोबत हॉस्पिटलमध्ये राहत होती. तर हे जे माझे प्रमोशनचे व्हिडिओ आहे ते बाकीच राहिले होते आणि संध्याकाळी अजून मला ऑपरेशन तिचं झालेलं आहे तर हॉस्पिटलला जायचं होतं. म्हणून मी हॉस्पिटलमधून आल्यानंतर आम्ही कामं वगैरे केले मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मनीषाने खूप छान असं जेवण केलं होतं माझ्यासाठी, ते आम्ही जेवण वगैरे केलं. आणि जेवण केल्यानंतर मी इथं बघत होते की माझे प्रमोशनचे प्रोडक्ट कोणते आले आणि मला आत्ता जस्टमध्ये कोणते व्हिडिओ शूट करायचे असते होते. तर त्याच्यासाठी मी इथं प्रोडक्ट बघत होते, कारण मी घर घरी नसताना मनीषा स्वराज घरी होता, तर ते दोघंच माझे प्रोडक्ट वगैरे घेत होते. आणि मग मनीषा इथं आली की ती काही प्रोडक्ट बोलावत नसते, ह्याच प्रोडक्टवरती व्हिडिओ करत असते. तर मी इथं बघत होती काय आहे काय नाही. तर भरपूर असं डेकोरेशनचं सामान, पडदे, काही ड्रेस त्यांनी पाठवलेले होते आणि त्यांचे व्हिडिओ शूट मला करायचे होते. आणि कसं आहे ना, मुलांच्या प्रश्नाची उत्तरं देताना अक्षरशः रडू येतं आणि काय त्यांना उत्तर द्यायचं तेच कळत नाही. एवढूसा स्वराज चार वर्षाचा आहे, पण त्याला सुद्धा कळतं की पप्पा सोबत राहत नाही आणि पप्पा मला त्रास देतात. मी त्याला काही शिकवलेलं नाही, परंतु तुम्ही बघितलेलं आहे की तो किती समजूतदार आणि छान आहे. आणि परिस्थिती बघूनच मुलं हुशार आणि चांगले म्हणत असतात. फक्त देवाजवळ एकच मान मागणं मानते की या परिस्थितीची जाणीव त्यांना शेवटपर्यंत राहिली पाहिजे की मी काय सहन केलं आणि काय नाही. त्याच्यानंतर मी व्हिडिओ वगैरे शूट केले आणि मी निघाले.
तर मी निघालेली आहे हॉस्पिटलला, तयारी वगैरे झालेली आहे, टिफिन घेतलेला आहे कारण हॉस्पिटलमध्ये थांबायचं आहे. मनीषा आणि स्वरा घरी आहे, स्वराज. तर चला.
तर संध्याकाळ झाली होती आणि मी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघालेली आहे. तुम्ही बघू शकता रात्रभर मला तिथं थांबायचं होतं. आता पुण्यात आल्यानंतर हा जो मी चड्डा घालते याचा सुद्धा भरपूर लोकांना त्रास होतो, अंग प्रदर्शन करते असं तसं म्हणतात. तर मला त्या लोकांना सांगायचं आहे, तुम्ही मला फक्त नावं ठेवू शकता, मला पोसायला येऊ शकत नाही. आणि ॲफिलाइट मार्केटिंगमध्ये मी काम करते, त्याच्यामुळं मला वेस्टर्न वेअर, जे कोणते ड्रेसेस आहे त्यांचा मला रिव्ह्यू द्यावाच लागतो आणि मला नाही वाटत की मी चुकीचे कपडे घालते किंवा दाखवते. हे सर्व सिटीमध्ये चालतं आणि जे लोक घालत नाही तर त्यांनाही खराब वाटतं, परंतु मला जे कपडे येतात मला त्याचा रिव्ह्यू द्यावा लागते. परंतु जे मला व्यवस्थित वाटतात त्याच कपड्यांचा मी रिव्ह्यू देत असते. तर या व्हिडिओच्या समोर तुम्हाला टॅग प्रोडक्टमध्ये हे प्रोडक्ट दिसणार आहेत. खूप छान असा ड्रेस स्वस्तात मस्त होता, कपडा क्वालिटी एक नंबर होती आणि विशेष विशेष म्हणजे आधी पॅन्टला पॉकेट येत नव्हते, परंतु या पॅन्टला ना पॉकेट सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इझी नाही आहे बाहेरचं बघणं, घरातलं बघणं, मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देणं आणि त्यासोबतच प्रमोशन करणे. आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ मी म्हणजे आता रिंग लाईटवरच शूट करत असते आणि मनीषा असताना मनीषा शूट करते आणि मनीषा नसताना माझ्यासोबत जी मुलगी राहते ती शूट करते. परंतु लोकांना एवढा प्रॉब्लेम होतो ना, खूप प्रॉब्लेम होतो. परंतु एक गोष्टीचं चांगलंही वाटते मला की चला जाऊ द्या, आपलं नाव बॉयफ्रेंड सोबत न जोडता, एक्स्ट्रा एक्स व्यक्तीसोबत न जोडता आपल्या नवऱ्यासोबतच जोडल्या जाते. परंतु आता त्याला पण मी माफ करून दिलेलं आहे, म्हणजे त्याच्यासोबत सुद्धा मी भांडणं वगैरे करत नाही किंवा त्याला मी त्रास देत नसते. कारण कसं आहे, स्वतःच्या जबाबदाऱ्या स्वतः घेता आल्या पाहिजे, परंतु त्या जबाबदाऱ्या तो घेत नाही आणि मी त्याच्यावर त्या लादू शकत नाही. तर या ड्रेसचा सगळ्यात अगोदर मी ते बरमोडे आले होते मला, त्यांचा रिव्ह्यू दिला. त्यांचा रिव्ह्यू दिल्यानंतर मी त्या ड्रेसचा रिव्ह्यू दिला. त्याचा ड्रेसचा रिव्ह्यू झाल्यानंतर मला हे पाठवलेलं होतं. म्हणजे हे सर्व प्रोडक्ट ते लोकच पाठवतात मला. खूप छान असं काय म्हणतात त्याला, मला याचं नाव नाही येत आहे आता, तर हे पाठवलेलं होतं. म्हणजे मुलांसाठी स्पेशल बेडशीट, उशी कवर आणि pillow cover, pillow cover, bedsheet आणि त्यानंतर हा पडदा असा पाठवलेला होता युनिकॉर्नचा. हा युनिकॉर्नचा ते व्हिडिओ वगैरे शूट केले आम्ही. आणि त्याच्यानंतर अजून एक पेड प्रमोशन होतं मला की ह्या साडी आणि हा ड्रेस मला योगिता कलेक्शन हे पुण्याचंच त्यांचं बुटीक आहे, त्यांच्याकडून मला साडी आणि स्वराजला विठ्ठलाचा ड्रेस आला होता. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा लवकरात लवकर हा शूट मला तुम्ही करून द्या. तर त्याच्यानंतर आम्ही शूट वगैरे केला गेलो आणि त्याच्यानंतर हे सुद्धा मला आलेलं होतं, म्हणजे होम डेकोरेशनसाठी म्हणतात ना, ते मला हे आलेलं होतं. याचा सुद्धा मला व्हिडिओ शूट करायचा होता. म्हणजे कंटिन्यू माझे प्रमोशनचे व्हिडिओ हे ते चालू असतात आणि उरलेल्या वेळात मग मला बाकीचं काही करावं लागतं. तर जेव्हा आम्ही व्हिडिओ प्रमोशनसाठी गेलो होतो तर खूप छान असं स्वराजला मी खेळायला वगैरे लावलं होतं, आम्ही व्हिडिओ शूट केले होते.
हा घे घे.
मागून माणसं दिसून राहिले ना.
माणसं इथं जाऊ दे काही. गोल गोल फिर असं, गोल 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 फिर असं, गोल गोल फिर.
तुम्ही साईड ना
हा फिर तसा. उड्या मार, उड्या मार.
त्याचा ड्रेस
मग तुला दाखवल्या तशा. हा, आणि आता असं असं बाजू
वाजव.
बरोबर पकड. थांब, उड्या मार, उड्या.
गोल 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 असं असं गोल गोल असं. चला तर आता माझं जेवण झालेलं आहे, बघू शकता. कधी मंगळसूत्र घालते, कधी काढून ठेवते. तर आम्ही आतापर्यंत शूट केला म्हणून आम्हाला बारा वाजले जेवायला. तर आता ही साडी मला इन्स्टा पेज करून आली होती, बघू शकता. खूप छान अशी साडी आहे, जे क्लिपमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. ओके, तर आता चेंज करून घेते सगळ्यात अगोदर.
तर तुम्ही बघू शकता सकाळी एक बरमोडा, त्याच्यानंतर ड्रेस दोन, बेडशीट तीन, त्याच्यानंतर डेकोरेशन चार, त्याच्यानंतर पैठणी साडीचा केला तो पाच आणि लास्टला या व्हाईट साडीचा करायचा होता सहा. तर एका दिवसात सहा प्रमोशन व्हिडिओ मला शूट करावे लागले आणि दुसऱ्या दिवशी हे व्हिडिओ मग मी त्यांना देत असते आणि अप्रुव्हल आले की मी पोस्ट करत असते. ही सुंदर साडी, इतकी सुंदर साडी आहे, व्हाईट कलरची साडी आहे आणि याच्यावर पिंकिश असं ब्लाऊज होतं आणि याचा सुद्धा आम्ही व्हिडिओ वगैरे शूट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू.
चला आता मला ही साडी चेंज करायची आहे. असते आमचं क्रिएटर लोकांची लाईफ. किती वाजता जेवण.
तर प्यायला पाणी नव्हतं, त्याच्यानंतर खूप अशी रात्र झाली होती व्हिडिओ वगैरे शूट करायला, मेकअप पण काढायचा बाकी होता, परंतु लक्षात आलं की घरात पाणीच नाही आहे. मग मनीषा आणि मी आम्ही दोघी गेलो खाली पाणी आणायला आणि इथं पाणी विकत घ्यावं लागलं.
विकत विक इथं विकत घेऊन पाणी प्याय लागते म्हणा, पाण्याची कदर करा म्हणा.
मग विकत घेऊन पाणी प्यायला लागते. आमच्या गावात असं फुकटात पाणी भेटते, सांडते कोणी दिसते देते एक गुण, माहित आहे काय? नती हे पाय ना, एवढं हे पाच रुपयाचं, हे पाच रुपयाचं, दहा रुपयाचं पाणी घ्यायला लागते रोजचं, दहा रुपयाचं पाणी प्यायला प्यायला लागते. आता पोरगी गेली म्हणून कमी झालं पाच रुपयाचं पाणी. थांब रे बा, इकडचं पाणी आहे, सांडू नको, वाया नको जाऊ देऊ. कसा दिसतो बाय चड्डा? चड्ड्यावर हिरव्या बांगड्या. काय गणेशजी शूटच काढत बसता.
हम्म.
काय हो, बापरे, दहा रुपये संपले आपले, दहा रुपयाचं पाणी. चला काय तोंडच पाहताय, घ्या एक कॅन तुम्ही, एक मी घेतो.
हम्म.
दाखवता काय?
हम्म.
हा
नाही.
मस्ती आले का?
चल लवकर.
हा घ्या लवकर कॅन घ्या, चला.
तर चला, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेलचे आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अजून काही गणेशजी आलेले नाही आहे, ज्याही दिवशी येणार त्यासोबत त्या दिवशी मी नक्कीच तुम्हाला शेअर करणार आहे. आणि ज्या लोकांचा विश्वास आहे त्यांना पुराव्याची गरज नाही आणि ज्या लोकांना माझ्यावर विश्वास नाही ते फक्त हेच म्हणते की हिचा नवरा हिच्या सोबत आहे. तर हो बाबा, माझा नवरा माझ्यासोबत आहे, मला तुम्हाला दाखवायचं नाही की कारण त्याला नजर लागू शकते किंवा आमच्या नात्याला नजर लागू शकते, ठीक आहे. परंतु तुम्ही माझं नाव माझ्या नवऱ्यासोबतच जोडताय, एक्स व्यक्तीसोबत जोडत नाही. आणि माझ्या नवऱ्याला सुद्धा माहीत आहे की मी एकटीच राहते म्हणून. परंतु ज्यांना विश्वास ठेवायचा आहे ते ठेवू शकता, ज्यांना नाही ठेवायचा आहे ते ठेवूच नका. ओके, चलो बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.